रुई किंवा वनस्पती आपल्याला पाहायला मिळते. खडका सूज येते, असायटिस, जलोद. नमस्कार दर्शक हो, आज आपण रुई किंवा आपण ज्याला अर्क असं म्हणतो या वनस्पतीविषयी जाणून घेऊ. आपल्या आजूबाजूला कुठेही रस्त्याच्या कडेला ही वनस्पती आपल्याला पाहायला मिळते. खडकाळ जमिनीत बऱ्याच वेळेस रुई बऱ्याच प्रमाणात उगवते आणि अनेक वर्षे टिकते सुद्धा. विशेषतः दोन प्रकारचे रुईची वनस्पती आपल्याला आढळते. एक निळसर फुलं असलेली आणि दुसरी पांढऱ्या रंगाची फुलं असलेली रुईची वनस्पती आपल्याला बघायला मिळते. आणि खूप पूर्वीपासून आपल्याकडे या वनस्पतीचा औषधी उपयोग लोक करत आलेले आहेत. पण मित्रांनो, ही वनस्पती थोडीशी उष्ण, तीक्ष्ण आणि थोडीशी विषारी अशा वर्गात येत असल्यामुळे आपण हिचा तज्ज्ञाच्या सल्ल्याशिवाय वापर करू नये. विशेषतः मी हे अगोदर मुद्दाम सांगतोय, पण जर आपण हिचा औषधी उपयोग समजून घेतला तर खूप गुणकारी अशी ही वनस्पती आहे. विशेषतः वेदना आणि सूज कमी करायच्या असतील तर या वनस्पतीचा खूप चांगला उपयोग होतो. रुईची पानं आपण गरम करून आणि थोडं एरंडाचं तेल लावून जर आपण जिथे जिथे सांधे दुखत असतील त्या सांध्यांवर ह्याचा लेप लावला किंवा पोटीश आपण बांधून ठेवला किंवा कपड्यामध्ये गुंडाळून ही गरम पानं आपण तिथे लेप केल्यासारखी लावून ठेवली तर वेदना कमी करण्यासाठी, सूज कमी करण्यासाठी आणि इन्फ्लमेशन कमी करण्यासाठी खूप चांगला उपयोग होतो. मांसपेशीमध्ये आलेली सूज, टेंडन्समध्ये आलेली सूज किंवा सांध्याच्या भोवती असलेले सांध्याचे जे घटक आहेत ना त्यांना आलेली सूज कमी करण्यासाठी या वनस्पतीचा खूप चांगला उपयोग होतो. आणि सूज जेव्हा कमी होते तर त्याच्यासोबतच वेदनासुद्धा कमी होतात. म्हणून जिथे सूज आहे आणि खूप वेदना आहेत अशा ठिकाणी आपण याचा उपयोग करू शकतो. अशीच एक कंडिशन अनेक पेशंट्समध्ये असते, ती म्हणजे हत्तीपाय, ज्याला श्लीपद असं म्हणतात, एलिफंटायटिस. ह्याच्यामध्ये सुद्धा काय होतं की एखाद्या पायाला खूप जास्त प्रमाणात सूज आलेली असते. आता ही सूज कमी करायची असेल तर या ठिकाणी सुद्धा आपण याची रुईची पानं गरम करून आणि थोडंसं त्याला एरंड तेल लावून आपण ती जर गुंडाळून ठेवली कपड्यामध्ये घेऊन बांधून तर खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. आणि हत्तीपायामध्ये तो पाय जो असतो, बाधित पाय, हा खूप कडक झालेला असतो, शिळेसारखा, दगडासारखा कडक होतो. तर त्याला मऊपणा येतो आणि मऊपणा यायला लागला म्हणजे सूज कमी होऊन हत्तीपाय कमी व्हायला मदत होते. तर असंच काही पेशंट्समध्ये पोटावर सूज येते, असायटिस, जलोदर. याच्यामध्ये काय होतं की पोटामध्ये पाणी साठायला लागतं. तर आता ह्या पेशंट्समध्ये सुद्धा पोटात साठलेलं पाणी आणि सूज कमी करायची असेल तर रुईची पानं थोडं एरंड तेल लावून आणि सैंधव मीठ लावून आपण जर त्याचा लेप केला आणि पट्टबंधन केलं, म्हणजे पट्टी बांधली पूर्ण पोटाला ही पानं ठेवून, तर नक्की खूप चांगला फायदा होतो आणि जलोदर कमी व्हायला सुद्धा मदत होते. पण मी अगोदर सांगितल्याप्रमाणे ही उष्ण तीक्ष्ण असल्यामुळे याचा उपयोग करताना आपण तज्ज्ञाचा सल्ला घेणं मात्र गरजेचं आहे. तसंच काही पेशंट्स जर समजा कोडाचे असतील, थोडासा कोडाचा डाग असेल, पांढरा डाग असेल, तर ह्या ठिकाणी सुद्धा रुईचा चीक लावला तर त्या ठिकाणी थोडीशी लालसरपणा डेव्हलप होऊन चांगली त्वचा निर्माण व्हायला, नॉर्मल त्वचा निर्माण व्हायला खूप मदत होते. म्हणजे मेलॅनिन पिगमेंट्स जे असतात ना, जे नष्ट झालेले असतात, ते परत रिपॉप्युलेशन आपल्याला त्यांचं करायचं असतं आणि ते करण्यासाठी या वनस्पतीच्या चिकाचा उपयोग होतो. पण आता हे सगळं दक्षता घेऊन आपण करायला पाहिजे आणि ह्या अशा बहुगुणी वनस्पतीचा आपण औषधामध्ये तज्ज्ञाच्या सल्ल्याने योग्य तो वापर केला तर नक्की खूप चांगला फायदा होतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आम्ही आरोग्य शिक्षणाच्या दृष्टीने बनवलेला आहे. आपल्याला काही जे आजार असतील, शारीरिक काही व्याधी असतील, तर नक्की आपण आपल्या तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा आणि खूप लोकांसोबत शेअर करा, जेणेकरून शास्त्रीय माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत आपण.